माझं नाव सचिन शांताराम जाधव आणि हा जो आप तुम्ही देखावा बघताय तो जाधवांचा मोर्यांचा आहे. आणि हा देखावा एक म्हणजे आत्ताच जे ऑपरेशन सिंदूर आपले नरेंद्र मोदी साहेब यांनी जो ऑपरेशन सिंदूर हे जे घडवलं त्याच्याबद्दल आहे. कारण बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपले भारतीय हे पहलगाव या गावी पर्यटक म्हणून गेले होते, पण अचानक आतंकवाद्यांनी हल्ला केला हल्ला केला आणि त्याच्यात मुख्य कारण असं आहे की प्रत्येकाला विचारत होते की तुम्ही हिंदू आहात का मुसलमान आहात. मेन म्हणजे जो हिंदू बोलतोय त्याला हिंदू म्हणून त्याला मारत होते. आणि आपल्यापैकी कोणी भाव भाव बांधव आहे, आपल्या कोणते बहिणी आहेत, त्यांचा कुंकू पुसण्याचं काम त्या आतंकवाद्यांनी केलेलं आहे. म्हणून त्याला प्रत्युत्तर म्हणून भारताचे बलशाली पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सात मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांना असं प्रत्युत्तर दिले की त्यांचं पण त्याला प्रत्युत्तर म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांना जबाब दिला. आणि ज्या माता भगिनींचं सिंदूर पुसलं गेलं त्या आतंकवादीने, तर त्या ह्या ह्या हल्ल्याला किंवा त्या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर म्हणून नाव दिलंय. आणि त्या ऑपरेशन सिंदूरचं प्रतिनिधित्व, हवाई दलाचं प्रतिनिधित्व हे सोफिया कुरेशी म्हणून एका महिलेने केलंय. त्यामुळे आपला अभिमान आहे, एका महिलेने ते ऑपरेशन पूर्ण सक्सेस केलं आणि तो देखावा आपण सादर केला आहे की ही रिअल घटना आहे की हे झालेलं आहे की आपल्या भारतावर कोणी जरी बोट दाखवतो आपण त्याचा हात कापू शकतो, ही एवढी ताकद आपल्या भारतामध्ये आहे. हा देखावा आम्ही त्या देखावाच्या माध्यमातून आपण हे लोकांना दाखवण्यात आलेलं आहे. आणि ही जी सगळी मुलं आहेत, जसं हर्ष जाधव आहे, रिती जाधव आहे, प्रतीक आहे, शरद आहे, विजूदादा आहे, त्यानंतर आमची मम्मा आहे, देऊ आहे आणि सगळ्या महिला आणि सगळे पुरुष हे एकत्र सगळं करून आम्ही हा देखावा तयार केलेला आहे.
ह्या देखाव्यातून आपला हे ऑपरेशन सिंदूर म्हणून देखावा दिलाय तुम्ही, गणपती उत्सवाच्या निमित्तानेच तुम्हाला ही संकल्पना का सुचली?
कारण आपण लोकांपर्यंत ही म्हणजे एक मेसेज दिला पाहिजे की कोणी आपल्यावर जर हल्ला करतो त्याच्या प्रत्युत्तर आपण चार पटीने त्याला हल्ला करू शकतो. की आपला भारत देश हा घाबरा देश नाही.
हं, हे दाखवलंय.
आज आपला भारत देश चौथ्या क्रमांकावरती आहे, पूर्वी मागे होता, आज बलाढ्य देश आहे. त्यामुळे आपण प्रत्युत्तर दिले की आपल्या हिंदूंना मेन भावना होती ती हिंदूंसाठी होती की त्यांनी विचारलं, मारताना विचारलं की तुम्ही हिंदू आहात का, मग हिंदू हा कुठे कमी नाही, हिंदू सणामध्ये पण एक नंबर असतो आणि उत्तर देण्यासाठी पण एक नंबर असतो.
हो.
म्हणून गणेश उत्सवानिमित्त आपण लोकांना संदेश दिलाय.
स्पर्धा घ्यायचा मेन मोटिव्ह जो होता तो मोटिव्ह होता की आपण दरवर्षी गावाला कोकण म्हटलं की गणपती उत्सव आला आणि गणपतीला गावाला पण दरवर्षी फक्त तेच तेच प्ला-, प्लास्टिकचे फ्लॉवर लावा आणि डेकोरेशन करा, त्याच्यापेक्षा पलीकडे जावं प्रत्येकाने हा प्रयत्न केला की आम्ही काहीतरी वेगळं दाखवतोय. पण एवढ्या असं डेकोरेशन बघितलं त्यामध्ये आता ह्या डेकोरेशन जर पर्टिक्युलरली बोलायचं झालं तर हे डेकोरेशन जे डेडिकेटेड ते Indian Air Force, Indian Army, Indian Navy जे आपल्यासाठी दिवस रात्र काम करतात. आपण इकडे सण साजरे करतो हे त्यांच्यामुळे करतो, त्यांना डेडिकेशन डेडिकेटेड हे डेकोरेशन आहे. त्यामध्ये इंडियन एअरफोर्सचं जर तुम्ही अं, प्रतीक बघितलं तर ते एरोप्लेन आहे, इंडियन आर्मी टँक असेल, त्याच्यानंतर आपली इंडियन आर्मी असेल किंवा इंडियन आर्म फोर्सेस, त्याच्यामध्ये काही पॉवरफुल मिसाईल्स आहेत. त्यामध्ये सर्वात मोस्ट मिसाईल आहे ते ब्रह्मोस, त्याचा इकडे तुम्हाला ही दिसत असेल. हे करण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण सुखात आहोत ते त्यांच्यामुळे आहोत आणि त्यांना डेडिकेट करण्यासाठी हे डेकोरेशन केलं. ही हरची संकल्पना खूप छान आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी केली.